तर मित्रांनो नमस्कार, लॅंडलाइफ डिस्कव्हरी चॅनलमध्ये सर्वांचं मी स्वागत करतो. आणि आज मी तुम्हाला जबरदस्त मुतखड्यावरील एक चार वनस्पतींचं कॉम्बिनेशन सांगणार आहे. कितीही जुना मुतखडा असू द्या आणि कितीही मोठा असू द्या, तो मुतखडा ह्या चार वनस्पतींच्या कॉम्बिनेशनने पडणार म्हणजे पडणारच. तो माझा अनुभव आहे, मी लोकांना औषध पण देतो मित्रांनो. प्रथम तर थोडं पाणी पितो मित्रांनो. थैली आहे माझ्या पाण्याची बाटली, मला तहान लागते म्हणून मी रानामध्ये जंगली जडीबुटी गोळा करण्यासाठी फिरत असतो. तर माझ्या पाण्याची बाटली पण संग असते बघा. मित्रांनो, कधीही बिना पाण्याचं रानामध्ये फिरू नका, उन्हाळ्याच्या दिवसाला तरी फिरू नका, कारण का आपली बॉडी डिहायड्रेट होऊ शकते आणि दरवर्षी डिहायड्रेशनमुळं, पाण्याच्या कमतरतेमुळे जंगलामध्ये शेकडो लोकांचा मृत्यू होतो. तर त्यासाठी कधीही आपल्यासोबत पाण्याची बाटली, रुमाल, थोडंसं खायला सोबत ठेवा आणि मंगल जंगल सफारी करा. तर जंगलामध्ये फिरणं एवढं सोपं नाही, तर म्हणून मी माझी पाण्याची बाटली सोबतच असते. पाणी नसेल तर काही खरं नाही, पाणी म्हणजे जीवन आहे. तर चला आपण बघूया त्या वनस्पती. चला मित्रांनो, आपण शोधतोय ती वनस्पती आता भेटते का आपल्याला. पहिली वनस्पती शोधायची आणि अति महत्त्वाची ती वनस्पती आहे, ती पहिली आपल्याला शोधायची आहे, अतिशय महत्त्वाची वनस्पती. तर ह्या ठिकाणी खाली दिसते मला, पण थोडी अडचण आहे, चला खालून. तर हे बघा, तर ह्या ठिकाणी ती वनस्पती आहे. तर भेटलेली आहे मला ती वनस्पती. हे बघा, ही आहे त्याचं लाकूड, हे झाड आहे, त्याला हे मिंट परिवारातील ही वनस्पती आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, याचं लाकूड याला म्हणतात इंडियन कोलियस. ह्या वनस्पतीला इंडियन कोलियस म्हणतात. तुम्हाला मी खोदून दाखवतो. याला खाली कंद असतो, मूळ असतं. तर तुम्हाला मी सांगतो, लांब गेलं मूळ खोडलं मित्रांनो. ह्या ठिकाणी दुसरी आहे, ते आपण खोदूया, मग तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतो मी. कडक रान झालेलं आहे, हे बघा, त्याला खाली मूळ आहे, अशा प्रकारचं मूळ असतं मित्रांनो. बघा, अशा प्रकारचं मूळ आहे. तर याला म्हणतात, ह्या इकडं पण एक मी काढलेलं आहे मागाशी, बघा ह्या ह्या ठिकाणी मी काढलेलं आहे मागाशी. तर याला म्हणतात मित्रांनो भारतीय माईनमुळा.
मित्रांनो, याला असा गोड वास असतो आणि एकदम स्मेल, एकदम सुगंध असतो आणि चवीला मात्र कडू आहे. हे अनेक विकारांवर काम करते. मी अनेक विकारावर जडीबुटीची औषध देत असतो. मला हे औषध न्यायचं आहे, तर कुणाला औषध लागती लागली जडीबुटी कोणत्याही रोगावर तर माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे तुम्हाला. तर नक्की जा, व्हिजिट करा आणि औषधं मागू शकता. औदुंबर जल पण देतो मी. अनेक रोगांवर, मुतखड्यावर, मूळव्याधावर, अनेक रोगांवर औषध देत असतो. तर येऊया आपण विषयाकडं. तर हा माईनमुळा, याला म्हणतात भारतीय माईनमुळा म्हणजे इंडियन कोलियस. याला इंग्रजीमध्ये म्हटलं म्हटलं जातं कोलियस बार्बाटस आणि त्याचा सायंटिफिक भाषेमध्ये याचं नाव आहे प्लेक्ट्रांथस बार्बाटस आणि लॅमेसी फॅमिलीमधील ही वनस्पती म्हणजे ही मिंट परिवारामध्ये पण येते. तर उपफॅमिलीची मिंट परिवारामधील पण याला पुदिन्यासारखी पानं असतात आणि खूप स्ट्रॉंग वास असतो. तर पावसाळ्यानंतर ही वनस्पती फुटल्यानंतर त्याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवणार आणि सेपरेट गुणधर्म सांगेल. आजचा आपला विषय फक्त मुतखड्यावर चार वनस्पती स्ट्रॉंग, चार वनस्पतींचं कॉम्बिनेशन जर केलं तर कसलाही मुतखडा असू द्या, किती मोठा असू द्या, किती जुना असू द्या, तो मुतखडा पडणारच म्हणजे पडणारच. जगातील सर्वोत्तम औषध म्हणजे हे चार वनस्पतींचं कॉम्बिनेशन किडनीवर आणि किडनी स्टोनवर. तसं ह्या वनस्पतीवर ही मुतखडा पडतो, परंतु चारींचं कॉम्बिनेशन याच्यासोबत दिलं, याला जामीन दिलं तर किती जुना आणि किती मोठा असू द्या मुतखडा हा पडतोच, किडनी हाही क्लीन होते. तर तुम्हाला सांगतो मी चार वनस्पतीचं वर्षातून सेवन कशा करायचं, काय करायचं, मुतखड्याला कसं सेवन करायचं. तर हा याला पाषाणभेद पण म्हटलं जातं. तर हा एक फक्त हे भारतामध्ये काही परा पठारी प प्रदेशामध्ये आढळतो आणि आमच्याकडे हा आढळतो. तर चला आपण पुढची वनस्पती बघूया आणि तुम्हाला संपूर्ण कॉम्बिनेशन सांगणार आहे आपण. चला तर बघा मित्रांनो, खूप वेळाने दोन तासांनी मला ती वनस्पती भेटलेली आहे दुसरी. तर मुतखड्यावरील दुसरी वनस्पती तर बघा ह्या ठिकाणी आहे. याला म्हणतात सारिवा. हे जंबूपत्र सारिवा पण याला म्हटलं जातं. जर असं पान तोडलं तर याच्यातून चिक निघतो. तर ही कृष्ण सारिवा आणि जंबूपत्र सारिवा पण म्हटलं जातं. तर कृष्ण सारिवा याला का म्हणतात, तर कृष्णासारखा रंग असतो बघा सावळा ह्या वेलाला, अशा प्रकारचा कृष्णासारखा कृष्णवर्णीय वेल असतो आणि जांभळाच्या पानासारखं ही पानं असतात बघा. तर आपण याचं तुम्हाला मूळ शोधून काढून दाखवू. बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी त्याची मुळे आहे, तुम्हाला मी काढून दाखवतो खूप. हे बघा, ही त्याची मुळे आहे. हे बघा, त्याला पण चिक निघलेला आहे, तर जांब आहे. तर मित्रांनो, ही ती त्याची आहे मुळी बघा, ही त्याची आहे मुळी, ही ही आहे सारिवाची मुळी, कृष्ण सारिवा. याला पण असा सुगंध येतो.
याला पण चंदनासारखा वास असतो. याच्यामध्ये दोन प्रकार दोन तीन दोन प्रकार आहेत. तर ही आहे कृष्ण सारिवा आणि दुसरी म्हणजे श्वेत सारिवा. तर श्वेत सारिवा हा वेल लहान असतो. हा हा वेल कृष्ण सारिवाचा वेल खूप मोठा जातो झाडावर. त्याला छोटी छोटी फळं येतात कावळीसारखी आणि त्याच्यातून कापसावाने रुई उडते. आता इथून पुढे ते रुई वाऱ्यामध्ये उडेल. आणि जी श्वेत सारिवा असतो तो छोटा वेल असतो आणि त्याला एक एकच मुळा असतो छोटं खाली, आणि त्याला याच्यापेक्षाही स्ट्रॉंग एकदम गोड वास असतो. इतका गोड वास असतो की एकदम सुगंध त्याचा चहा करून पितात लोक. आणि ही काव आमच्याकडे याला कावळी म्हणतात. दोन्हीला पण ही ती छोटी जी सारीवा असते त्याला अनंतमुळ म्हणतात. तर छोटी सारीवा त्याला आमच्याकडे कावळी म्हणतात आणि हिला पण कावळी म्हणतात, मोठी कावळी आणि छोटी कावळी. तर मी त्या वनस्पतीचा सेपरेट एपिसोड घेऊन सेपरेट तुम्हाला त्याचं वर्णन देईल, त्याचे संपूर्ण सांगेल माहिती कशावर चालते ती. पण आपला विषय आहे मुतखड्यावर चार वनस्पती. तर ह्या वनस्पतीला सारीवाला सायंटिफिक नाव आहे हेमिडस्कस इंडिकस आणि ही एपसिनेसी फॅमिलीशी बिलॉंग करते ही सारिवा. याला अनंतमुळ म्हणतात, आमच्याकडं कावळी म्हणतात, कावळीच्या मुळ्या. तर हे दुसरी वनस्पती आपल्याला झाली. पहिली म्हणजे इंडियन कोलिस म्हणजे कोलिस बार्बाटस त्याला म्हणतात, माईनमुळ, पाषाणभेद म्हणतात. आता ही वनस्पती सारिवा. आपल्याला अजून दोन वनस्पती पाहिजेत. तर ही वनस्पती सारिवा याला इंडियन सारसापरीला पण म्हटलं जातं. ही मूत्रविकारावर अतिशय गुणकारी आहे, मुतखड्यावर गुणकारी आहे, रक्तशोधक आहे आणि ती पण पहिली रक्तशोधक आहे, मुतखड्यावर, कॅन्सरवर आणि किडनी विकारावर अतिशय गुणकारी आहे. मी तुम्हाला शेवटी माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय जिंदगीतला महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर बघूया आपण आता तिसरी वनस्पती, दुसऱ्या क्रमांकाची अति महत्त्वाची, तिसऱ्या क्रमांकाची महत्त्वाची वनस्पती. चला पुढं. तर मित्रांनो आपण आलो आहोत तिसऱ्या महत्त्वाच्या वनस्पतीजवळ. तर बघूया आपण ती वनस्पती. हे बघा, ह्या ठिकाणी आहे ती वनस्पती. असा लाल वेल असतो, पावसाळ्यामध्ये हा वेल पसरतो, अशी याची पानं असतात. तर याला म्हणतात पुनर्नवा. आमच्याकडे याला साठी म्हणतात, खापरी म्हणतात, पांढरी वसू, घोटुळी पण म्हटलात. अनेक रोगावर चालते, पण त्याचा सेपरेट व्हिडिओ मी पुढील काळामध्ये प्रत्येक वनस्पतीचा सेपरेट सेपरेट व्हिडिओमध्ये सेपरेट सेपरेट वर्णन घेऊन येणार आहे. तर आपण याचं मूळ खोदूया. बघा, अशा याचं मूळ आहे. बघ, हे असे त्याचं मूळ आहे. तर याला पुनर्नवा म्हणतात मित्रांनो. तर हा पुनर्नवा आपल्या शरीराला रिपेरिंग करण्याचं काम करतो, नवीन पेशी तयार करतो. म्हणजे आपली जुनी झालेली बॉडी नवीन करण्याचं काम हा पुनर्नवा करतो, म्हणून याचं नाव पुनर्नवा पडलेलं आहे. याचं सायंटिफिक भाषेमध्ये याला म्हणतात बोरोव्हिया डिफ्युजा आणि नायकटागायनेसी फॅमिलीशी बिलॉंग करते ही पुनर्नवा वनस्पती. पांढरी वस्तू पण म्हटलं जातं. तर अतिशय जबरदस्त रक्तशोधक आहे आणि मूत्र आहे, मूत्र वाढवणारे आहे वनस्पती, अनेक रोगावर आहे. पण सेपरेट वनस्पतीमध्ये मी सेपरेट तुमचं याचं वर्णन करेल. आता आपला विषय आहे मुतखड्यावर चार वनस्पती. तर ही एक महत्त्वाची वनस्पती मुतखड्यामध्ये तिसरी झाली. तर आपण बघूया चौथी वनस्पती. तर जबरदस्त पुनर्नवा, बॉडी रिपेअरिंग, नवीन बॉडी, नवीन शरीर पेशी निर्माण करण्याचं काम हा पुनर्नवा करतो. किडनीला क्लीन करण्याचं काम करतो. मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की आपली व वर्षातून आता किडनी स्वच्छ कशी करायची या चार वनस्पतीने आणि मुतखडा कसा पाडायचा. तर चला चौथी वनस्पती बघूया आणि संपूर्ण माहिती बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अति महत्त्वाचा व्हिडिओ आहे, मोठा असेल पण तुमच्या जीवनामध्ये लाभदायक आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे त्या चौथ्या वनस्पतीपाशी. चौथ्या वनस्पतीजवळ मी आलेलो आहे. तर मी विवर्सचं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्या जंगलात हा त्याचा उल्लेख करीत जावा. तर मी गाव नळवणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे ह्या नळवणे गावच्या एका पठारावर आहे. पश्चिमेला मी त्या जंगलामध्ये आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी ती वनस्पती आहे. या ठिकाणी पा पाठीमागे पाहुण्यांचा गहू आहे. आमच्या पाहुण्यांचा ह्या ठिकाणी गव्हाचं शेत आहे बघा. ह्या ठिकाणी भरपूर गव्हाचं शेत आहे, पलीकडं ऊस आहे. सर्व आमच्या पाहुण्यांचं हे शेत आहे. तर ह्या ठिकाणी ही वनस्पती आपल्याला सापडलेली आहे बघा. तर याला म्हणतात आपटा. हे आहे आपट्याचं झाड, हे आपट्याच्या शेंगा. त्याचा उपयोग कसा करायचा म्हणजे तुम्हाला मी सांगतो. परंतु मित्रांनो, तर त्या आपट्याला सायंटिफिक भाषेत म्हणतात बहुनिया रॅसमोसा आणि फॅबेसी कुळातील ही वनस्पती आहे. तर ही आपल्या वनस्पती लागणार आहे शेंग. तर सांगू आपण सविस्तर माहिती. त्या ठिकाणी ही वनस्पती मूत्रल आहे, या शेंगा मूत्रल आहेत, मूत्र वाढवतात. आणि तुम्हाला याचा चारींचा उपयोग कसा करायचा तर चला सांगूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो बघा, <clears throat> आता शेवटी शेवटी ह्या चार वनस्पतींचं कॉम्बिनेशन कसं करायचं आणि कसा मुतखडा पडेल जबरदस्त. पुनर्नवा आपली पहिली वनस्पती, कोलेज बारबाटस म्हणजे माईनमुळा पाषाणभेद, त्याच्यानंतर पुनर्नवा, त्याच्यानंतर अनंतमुळ म्हणजे सारिवा आणि याला उपळसरी पण म्हटलं जातं. आणि आपट्याचे शेंग म्हणजे शिल्लांगणाचे शेंग, सोन आपण वाटतो दसऱ्याला, त्याच्या शेंगा ह्या मूत्राला असतात. तर ह्या चारींचं कॉम्बिनेशन जर आपण केलं आणि याचा काढा पण करू शकतो आपण, आपण एक काढा फॉर्ममध्ये पण सेवन करू शकतो आणि याचं चूर्ण करून पण सेवन करू शकतो. तर याचं चूर्ण केलं तर एक चमचा चूर्ण तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी एक ग्लास पाण्यामध्ये सेवन करायचं आहे. आणि पंधरा ते वीस दिवसातच तुमचा कितीही मोठा खडा असू द्या, जर जास्त खडे असेल तर एक महिन्याच्या पुढे जाईल, दीड एक महिना लागेल, परंतु छोटे छोटे खडे असतील तर पंधरा दिवसाच्या आतच पडून जातील. आणि जर कठीण खडा जर कठीण असेल जर फुटत नसेल तर तो लघवी वाटा बाहेर ओढतो, प्रेशरनं ओढतो, याने लघवी वाढते. आणि हे सर्व वनस्पती ही अनंतमूळ म्हणजे हे मूत्रविकारावर गुणकारी आहे आणि थंड गुणाचा आहे. हा पुनर्नवा मूत्रल आहे आणि उष्ण गुणाचा आहे, उष्णवीर्याचा आहे. आणि हे कोलेस बार्बाटस म्हणजे हा पाषाणभेद मायनमुळा हा उष्ण आहे, उष्णवीर्याचा आहे आणि मूत्रल आहे, किडनी विकारावर अतिशय गुणकारी आहे. आणि ह्या आपटेच्या शेंगा मूत्रल आहेत, मूत्र वाढवतात म्हणजे मूत्राचा प्रेशर वाढवतात आणि त्याच्यामुळे आपल्या किडनीतील इन्फेक्शन कचरा निघून जातो आणि किडनी साफ होते, क्लीन होते. तुम्हाला जर मुतखडा होऊन द्यायचा नसेल काय करायचं, दर वर्षातून ह्या चार वनस्पतींचं एक महिनाभर सेवन करायचं, काढा फॉर्ममध्ये किंवा चूर्ण फॉर्ममध्ये. तर तुम्ही पावडर फॉर्ममध्ये करू शकता आणि काढा फॉर्ममध्ये करू शकता. तर तुम्हाला जर काढा करायचा असेल तर प्रत्येकी दहा दहा ग्रॅम वनस्पती घ्यायची आणि चार क चार ग्लास पाणी टाकून एक ग्लास उरवायचा आणि ते काढा सेवन करायचा. आणि चूर्ण घ्यायचं असेल तर एक ग्लास कोमट पाण्यात याचं चूर्ण एक चमचा पोहे खायचा, एक चमचा घेऊन सेवन करायचं. असं महिनाभर तुम्ही दरवर्षी जर सेवन केलं तर तुमची किडनी कधीच फेल जाणार नाही आणि तुम्हाला कधीही मुतखडा होणार नाही. म्हणजे वर्षभरात जो कचरा साचला आपल्या किडनीमध्ये तर आपल्या किडनीची सर्व्हिसिंग होईल आणि किडनीतील कचरा निघून जाईल, इन्फेक्शन निघून जाईल, आपली किडनी स्वच्छ होईल. दर वर्षातून किडनी स्वच्छ करण्याचा हा एकमेव मार्ग आहे ह्या चार वनस्पतींनी. म्हणजे आपल्या छोटा असा खडा निघून जाईल, किडनीतील घाण साफ होईल, किडनीचं आरोग्य पूर्ण जागेवर येईल, रिपेअर होईल. किडनी रिपेअर करण्याचं काम ह्या वनस्पती करतील. परंतु तुम्हाला वर्षातून एकदा ह्या किडनीची सर्व्हिसिंग करण्यासाठी ह्या वनस्पतींचा उपयोग करायचा आहे. तर बघा, इतका जबरदस्त हा प्रयोग आहे की कुठल्याही वनस्पती तुमचं जगातील एकमेव ह्या चार वनस्पती जगातील अतिशय स्ट्रॉंग आणि जबरदस्त कुठलंही असं औषध काम करणार आहे त्या ह्या वनस्पती करतील. जगातील मुतखड्यावर आणि किडनी स्वच्छ करण्यासाठी जगात कुठलंही असं औषध तुम्हाला मिळणार नाही. ह्या चार वनस्पतींचं कॉम्बिनेशन, ह्या चार वनस्पतींचं कॉम्बिनेशन जर असेल तर जबरदस्त आपली किडनी आणि याच्याबरोबर तुम्हाला अनेक फायदे होणार आहेत. तुमचं लिव्हर, पोटाचे विकार, श्वासरोग, दमा, कफ, खोकला वगैरे अनेक प्रकार जाऊन तुमचं रक्त पण शुद्ध होणार आहे, तुमचं कुष्ठरोग पण जाणार आहे, शरीरावर कुष्ठ कोड वगैरे हे पण निघून जाणार आहे किडनीच्या स्वच्छतेबरोबर. आणि हार्ट विकार पण तुमच्या याच्याबरोबर बरे होणार आहेत, ब्लॉकेज पण निघून जाणार, तुमचं हार्ट पण मजबूत होणार आहे, शरीर मजबूत होणार आहे, तुमचं इरॅक्शन पण याने वाढणार आहे, तुमची इरॅक्शन पॉवर पण वाढणार आहे, सेक्शुअल पॉवर. तर ते आपला वे विषय वेगळा आहे. तर मुतखड्यासाठी जबरदस्त या चारांचं कॉम्बिनेशन करा आणि मुतखडा किती मोठा मुतखडा पाडा आणि वर्षातून एकदा किडनी साफ करा. फक्त दरवर्षी करायचं आहे, म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये मुतखडा होणार नाही आणि आयुष्यभर तुमची किडनी निरोगी राहील, स्वस्थ राहील, किडनीचे आरोग्य नेहमी स्वस्थ राहील. तर अशा प्रकारचं टेक्निक मी तुम्हाला ह्या लॅंडलाइफ डिस्कव्हरीच्या माध्यमातून देत असतो. तर अनेक वनस्पतीच्या ओळखीसाठी आणि प्राण्यांच्या ओळखीसाठी, प्राण्यांच्या माहितीसाठी जंगलामध्ये मी फिरत असतो. तुम्हाला अनेक प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर येथून पुढे तुम्हाला जबरदस्त नॉलेज मिळणार आहे आपल्या चॅनलमधून. तर त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर बिनधास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, लोकांना पण शेअर करा. तुम्ही याचा उपयोग करून तुमच्या किडनीचं स्वच्छ आरोग्य सुधारा. म्हणजे किडनी स्वच्छ करण्यासाठी पण आणि मुतखड्यासाठी पण ह्या वनस्पतीचा तुम्ही उपयोग करू शकता. तर करणार ना मग नक्की तुम्ही या वनस्पतीचा उपयोग करून स्वस्थ राहा, मस्त राहा आणि तुमचं आरोग्य जपा. एक आपलं आरोग्य जपणं हे आपले स्वतःचे कर्तव्य आहे आणि स्वस्थ आरोग्य, निरोगी शरीर ही आपल्या आरोग्याचे गुरुकिल्ले आहे. आणि निसर्ग भरपूर आपल्यासाठी काही घेऊन आलेला आहे, पण निसर्गाकडे या, नेचरकडे या, निसर्गाकडे वळून संपूर्ण या निसर्गाच्या वनस्पतीचा फायदा उठवा. तुम्हाला पूर्ण निसर्गाने दिलेलं वरदान आहे, ह्या वरदान विसरू नका आणि त्याचा उपयोग करून तुमचं जीवन सुखी जगा, शंभर वर्षापर्यंत जगा. आयुर्वेद आपल्याला मिळवून दिलं शंभर वर्ष आयुष्य. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत बघत राहा लॅंडलाइफ डिस्कव्हरीला कोणता व्हिडिओ होते तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.